पाऊस पडतोय आणि पोरगा भिजतायत.
चुकून
सुकून सुकून. हे कुठं जातो, कुठं जातो बरं? आपल्या सबस्क्रायबरना सांगा.
रानभाज्या आणायला. रानमेवा रानमेवा बारक्याची भाजी,
रानमेवा, भाजीची भाजी, फोरशीची भाजी, काटला, काटपुट्या, किरवी.
कोथमीरची भाजी, दगडी उलटायला
पिशवी घेतली आहे, बघूया काय काय भेटतो आपल्याला. चला मित्रांनो माझ्यासोबत, मी kokanisankya आज फिरवतो तुम्हाला पावसाळ्यातील रान.
खडबडा खडबडा,
आमचा खडबडा, जालीचा परा. चला.
रेनकोट काय घातला माहितीये काय? मच्छर बिच्छर चावून नाही. हो मच्छर तर चावून ना. पाऊस गेलाय.
हे पप्पांना दिसू नको गोपू.
काल व्हिडिओ दाखवले ते पुण्यात धावून गेलेले. अरे पुण्यात जाऊ नको, पाण्यात जाऊ नको. ते आता आम्ही पुण्यात फिरायला जाणार आहोत.
आणि इकडे वाटा राहिल्या नाहीत आणखी.
आहे ना आपलं इकडे वाटा. आजूबाजूला फक्त कसं चांगला दिसतोय, बाकी सगळं काटला आहेत काय? दादाने परवा आणलं होती गाडावरून, वरणा गाडावर केला होता.
आले तर अक्षू पण गेला होता ना.
हो हो, पायऱ्या बघून बघायला लागते ना आता.
हे पोर रानात ना फिरतायत.
जंगल जंगल.
अरे फिराया, भाज्या बिज्या शोधाया. पायाखाली बघा.
इकडे वाटा नाही, पहिल्यासारखे लोकांचा वावर नाही इकडे. गुरा बिरा इकडे
ना आता ना गुरा पण नाहीत.
नाही आता ना. गुरा पण खडबड्याला कंटाळली आता.
अरे पाटला जो
पप्पाची शिवाय घालणार आहे.
हे दिसतात काय कुठं
आणि दिसलाच हो.
नाही जसं आणखी बघ इथं कुठं असलं तर.
अरे हाय हाय, थांब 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 इथं
आहे ना?
हाय.
कुठं?
चला अच्छा दिसतोय का?
हा दिसला.
चला आता सुरुवात झाली हळूहळू काटलाची भेटायला.
काटला. मला वाटतं आता 120 रुपये पावशेर आहेत.
हो का?
हा मग जाम महाग आहेत.
होय, मग बरं आहे आपला कोकणच बरा. कधी पण या, कधी पण या. तो पण झाडा वेल दिसतोय ना,
हो वेल हा बघ, असं अजून असतील,
आतमध्ये शिरल्याशिवाय भेटणार नाही.
शोधायला लागतात ते.
वेल कसला आहे फक्त बघा.
अरे मच्छर बघ कसले.
पायाखाली बघ.
अरे मच्छर जो माजले खाऊन खाऊन.
मच्छर चावतील बेकार.
जेवढा उभा राहशील तेवढा ते मच्छर आपल्या खाणार. वेलचा एंड तिथंच झाला, तिथे एक पारका दिसतोय.
बघ खाली दिसतोय काय आणखी. मी लय शोधायचो बेकार जो आणि लय आणि आम्हाला लय भेटायचं जो मरणाची भेटायची
लय झोल आहे शनिवार रविवार आमचं काम काय जो मारण्याची जरा आपण लकच तेव्हा चांगला होता. मासं पण तो भेटायचं, आता मासा नदीतून वाहून जातात.
मासं पण. हो हा बघ इथे खूप गेलंय.
माशा.
हा बघ आणखी इथे गेलंय. हा बघ इथे काय हे आहेत त्याच्यावर पण वाटतं
आम्ही त्या वदरीवर आंघोळ करायचो ना, हा डबल टिबल पाणी कसला असायचं संख्या त्या वदरीवर.
मजा यायची.
काय पण आमचं
हा मग तो बाई आणि बाप्या कसा ओळखायचा?
तेव्हा पुढं जो असतो ना फुल, आता हा बघ, हा समोर जो दिसतोय ना हा बापे बापे आहे नाही बाई आहे. अशावरून की त्याला का पुढं काला असला ना फुलाच्या याला समजायचं बापे आहे.
काळा असेल ना रे,
हाय, हा बघ काय काय
काटूल आहे ना केवढा आहे
बारका दोन आहेत, बारकं बारकं आहेत,
वेल मोठा आहे रे.
बघू एवढं. हां हा काढ काढ
बारकं बारकं
मी त्या वर
चालेल थांब मी काढतो आतमध्ये.
हात नाही पोचत मायावाला.
मी वरच्या
तू बारीक आहे ती असू दे, भरीला होती. आणखी ह्याच्यात आहे काय बघ.
असंच वेल मोठा आहे. कोणतरी येऊन गेला वाटतं.
नाही वर आहे तिकडं.
आमचा आम्याचा बैल आणायला येणार होता, एवढा पडतो. हा काय काटा आहे त्याला
वर ह्यालाच वर.
बघा मंडळीनो, काटलांसाठी किती स्ट्रगल चालला आहे.
इथंच वर होता.
आज महाग आहे भाजी आणि बघायला नाही भेटत.
भाजी म्हणजे रानटी भाजी आयुर्वेदिक असते.
बघू दाखव.
अजून एकदम भेटतील बघूया.
हे बघा,
बारकी का होईना पण भरीला चांगली आहे.
कोकणातलं खरं सुख आहे.
ती दुसरा कुठं आहे ते टाकलायस?
नाही
आता कोण नाही तुझे.
नाही फिरत आता, आपलंच राहिलं. आता बघू फिरणार आणणार, पण तो आता एवढा आतमध्ये शिरत नाही, कारण त्याच्या अंगात रक्त नाही ना.
तो आपला पण
मच्छर किती खाणार. ह्या बांधायला असेल ना ते खाली, तो खाली जायला लागते ना ते. इकडनं पण येऊ का?
आणखी सावकासा घसरगुंडी आहे.
माझं कर्जाचं काटा खूप भीती वाटते.
आणखी काय रे?
इथं काटलांच्या वेळांचा फुल आहे, पण ह्याला काटला लागत नाही.
हां, का बरं?
तेव्हा काळ आहे बाप्या.
हां, म्हणजे इथं देठाला काला असल्यावर तो बाप्या समजायचा.
पुरुष पुरुष.
ओके.
आणि त्याला काटू लागतो तो बाई.
बाई. ओके.
इथे फुलं नाही आहेत,
हे बघ, डोळ्यांच्या समोर असून दिसले नाहीत.
दिसलं नाही. काटूल आलो आलो, चला खाली आलो आलो.
तो आतमध्ये पण एक आहे. आलो आलो, 2 मिनटं.
चला इथं 3-4 कावले. Let's go.
खूप चांगलं मजबूत आहे तो.
हो थोडी व्हिडिओ काढ.
लागोपाठ जो.
होय. वा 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 वाव वाव, एकच नंबर.
मित्रांनो बघा, हे बघा कार्टूल फोकस झाला फोकस.
काटूल काटूल बारकी बारकी भरपूर होता.
1 2 तो इथे का आणखी पुढे
हा एक, हा एक.
काढ.
हा एक. किटला किटला.
आता लोक फिरत नाहीत रे आतमध्ये.
किटला नाही रे, काटला.
काटला.
नव किटला ते फुलं आहेत ना, हे काली असतात इथं.
धुडगूस.
इथं काली असतात आणि जर बाई असली तर म्हणजे फिमेल तर इथं पुढं काटून बारकासा असतो.
हां. हां. हां.
तो तो वेळ वेगळाच असतो.
ओके ओके.
येतो आणि त्याच्यावर पटकन व्यवस्थित पण होतो. मित्र हो, ते बघा वर भेटलेला आहे आपल्याला. काढतो हातान. हात पोचला माझा. जास्त हाईट आहे त्याचा फायदा. हे बघा भेटलेला आहे करटूल. ती पिशवी अर्धी तरी भरून न्यायला पाहिजे, म्हणजे वाटणीच येते चांगली.
हो.
एका टायमाची भाजी तरी झाली पाहिजे. चला. आणि
चला,
टाकला बघता बघता खाली.
हात लावून आलेला आहे. आता ट्रेकिंगला सुरुवात, काटलांसाठी ट्रेकिंगला सुरुवात आहे.
घनदाट जंगल.
इथे समोर वेल आहे, दिसतोय काय बघ तिथे.
जंगल बघा.
वाघ बीग भेटायला पाहिजे. काहीतरी दिसला म्हणजे आम्ही आलेल्याचा फायदा.
मी वाघाची म्हणजे संख्याचा कुत्रा नेला ना, तेच माहिती मला फक्त. त्याच्यानंतर वाघाचं काय माहीत नाही.
नाही पहिला.
आणि आता प्रशांत कुत्रा नेला ना.
काय आणखी सगळ्यात जास्त कुत्री पर्सेंट
हा. प्रशांत, हो हो, मोठा आहे हो, इथं पण आहे.
हो, खाली पायाखाली बघ आधी.
हो ना.
चल.
अच्छा, मला मशीन खाल्ला एका जागेत थांबून.
अरे खाली आण.
तोड आणि आणखीचा फोटो घे. हेडीव
हां, काढ.
ह्यो मॉप काटलाय त्याच्यावर आणखी.
काटला काटला
ते वरपर्यंत गेले तिकडे.
काटला.
मिस्टर बीन. अरे ते बघ, ही वरती बघ, ती बघ आणखी खाली झाड वड पूर्ण.
मिस्टर बीन. हां, हाला रे हाला, म्हणजे चावणार नाही.
हाला काय इथं नाचायचं आता.
हो, पाय हलवत राहा, बरोबर होतो तो.
हे आणखी ती बघ वरती बघ, ही बघ, ती बघ तिथे वरती पण आहेत.
कुठं आहे? बारीक बीर काढू काय रे?
म्हणजे कुठे परत जा ना. काय रे
हां, मागचे जाऊ जाऊ त्याच परत आहे जो पुढं ते वेळ माझ्यातून सटकलं
तो हाय वर.
पाचशे ठेवला असती काय?
नाही. ह्या पाऊस भरपूर पडणार, 4-5 दिवस असतील. अजून दिसतात काय रे?
कसे काढतोय किरी आपले खेकडे. आणखी जातात बघ किती आहेत. काटला.
आपला पिशीत टाकतोय, पिशीतून भरपूर आहेत बघ. बघतोय कॅमेऱ्यात नजर फिरव.
कसं आहे त्याच्यात मॉप भेटली. एका भाजी झाली, एकाची सोय अजून.
मग
हे बघ काटला,
हे बघा मंडळीनो, भेटले तिथे तीन. एवढ्याशा छोट्या वेळाला एवढी तीन भेटली.
तीन भेटले. आणि ही कवलीच भारी लागतात, त्याची भाजी लय होते भारी, नाद नाही.
हो.
रान बघा काय तुझं नुसता रान. काय दिसतं काय पुढं? अनिकेत येल कुठं आहेत काय? इथं वरच असतील बघ.
आणखी
दिंड्या दिंड्या वाजतील बघ.
ठाकूर.
हा बघ इथं जावं, इथं येईल दिसतोय. हॅलो हॅलो, इथं बघ वेल. हा बघ दिसला का?
हो.
ए भेटलेला आहे. अजून बघ, खाली वाकून बघ, दिसतील तुला. दिसतोय?
एकच होता का काय ते?
एकच होता वाटतं. चल ये पुढं. बारकं यायला असलं की त्याला मोप असतात.
बारकाई त्याला
खूप तुला भाजी बघ,
मला तू घेऊन जाऊ नाही तर ठेवा इथं.
ती भाजी आहे बघ. हे बघ भारगीची भाजी.
बांधकीची आईच्या गावात
मॉप आई
सोन्याहून पिवला झाला तो.
मच्छर पण चाल. आत्या आहे का था गेली?
जा गेली असेल.
तिला भाजी आणि ती पानं न्यायची वड्यांची. काटला बऱ्यापैकी भेटतात आपल्याला. आणि भारगीची भाजी पण. आता खाटपुट्याची आणि किरव्यांची ही आहे कमी आहे, ती पण भेटते.
मला ही बारकीची भाजी पहिली माहित नव्हती, वासावाना मला सांग.
मच्छर काय बघ, हे पानाला मटणाची मच्छर येते. हे हे पुढशीची भाजी, आपलं भारगीची भाजी काढता.
बारकीची भाजी काढ. चल
आमच्या दगडी गडगडीत आहे.
सावकाश सावकाश चढ. चल अंकित.
ह्याच्यावर जातो. हो, ह्याच्यावर जातो. ह्याच्यावर घराला खाली उतरू नको. काय खाली तिथे काय?
हो
अंद्रे अंद्रे भाऊ बोलू
अंकित मोबाईल दे.
हा मी इथं थांबतो.
अंकित मोबाईल काय नवीन वापरतोस का?
गोपीनाथ चाललास का?
पिशवी घेऊ काटला परत खाली जाते सगळी.
खतरनाक डोंगरावर चढतो. नाही काटलं नाही, ते भाजी वाटते.
हा इथंच थांबतो.
चौकात रे.
तुला कमी व्हिडिओ काढ.
गोपू आला, गोपू आला.
हा
तर तुम्ही चाला मी.
सुको.
कुठं आहे? जा इथून वरच ना.
हा इथे इथं काटलाचा वेल आहे ह्या खाली येत मोठा.
मोठा आहे ना
हे खाटपुट्या
कुठे पण गेला की काय?
पाया तसे बाहेर नाही.
हो, भरपूर आहे खाटपुट्या इथं.
हो इथे येतात दरवर्षी असतात,
हा ना, पण टाकलं मस्त आहे.
त्यासाठी सकाळी ये पाहिजे काय आणखी.
हा,
खाटपुट्या खाणारच नाही.
जंगल जंगल पता चला है.
आमचा आणखीत हे आहे जुना जुना जाणकार मंडळीमधला एक आहे, जुना खिलाडी आहे तो.
सांगत्या जुना खिलाडी खेळेल नाही.
हम्म.
घेऊन ये आणि पुढे बघू.
हा खाटपुट्या पण मारण्याचे आहेत जो.
सावकाश चढा, नाही तर पाय घसरला ना. खाटपुट्या बघा, खाटपुट्या.
तेव्हा खाटपुटे, त्याला खुबे म्हणतात.
खुबे खुबे.
खुबे हे घ्यायला एकदा स्पेशल यायला लागेल.
जरा जमूपर्यंत.
जमोबर वेल आहे इथं, एक काटलाचा वेल आहे, ते भरपूर काटला असतात. आता बघूया किती आहेत, चला.
तिथे पण जाव, तिथे पण असं ना.
हो.
तिथे खाल्ला तीन चकला.
हे बघ गुफा इथलं.
आपला गाव दाखवा रे.
खाली चिरणी गाव खाली. इथं 100% असतात आणखी असतील बघ.
सुकून.
हा गडबडाला पाणी भरपूर आहे.
हा रस्ता असेल तो.
हो.
नाही, गडबड आहे.
आता आहेत इथं काटला आहेत. मला आंघोळ करूशी वाटते नाही. <laughs>
तो कुठे गेला असेल ना धबधब्याखाली. आई झोले रात्री झाले असेल तरी आले नसता. हा होईल ना.
हा बा, हा वड तो खाली असा. हा बा, हा बा, बघ समोर तो नाही, तो पुढचा.
हा ना.
हा दिसली काय?
हा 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 दिसली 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 नाही दिसली.
ते बघ, 3-4 आहेत. पायाखाली बघ, पायाखाली बघ. पुराणी खिलाडी भाई, जुने खिलाडी आहेत.
तुम्हाला लक्ष भारी गेला, पण मला दिसली नाही.
<laughs>
तुम्ही काय ते तांदूळ
हा जाऊया.
खरंच जाऊया. 15 कुठं पुढच्या महिन्यात जा.
हे आता तुम्हाला गाव दाखवतो, गाव कसलं भारी आहे बघा. पाऊस पडतोय आणि पोरगा भिजतायत. <laughs>
चुकून.
सुकून सुकून. बघ गाव चिरणी गाव. भात बीत लावून झालेलं आहे खाली. आम्ही आलोय काटलं आणि भाजी न्यायला.
भाजी काढायची ना अजून.
भारतीची खाली भेटेल, खाली भेटेल भारतीची भाजी.
मजा आहे का नाही?
आमच्या चिरणी गावची मजा
अबे याच्यावर काटलं आहेत ते बघ, याच्यावर आहेत
खरं आहे.
हा, तो हायवर आहे.
दोन आहेत इथं. हे बघ मोठे मोठे आहेत आणखी. काढ तू.
कुठे तिथं?
हे बघ इथंच ह्या वेलाला बघ, हा दिसला का? हा बघ केवढा आहे समोर,
हा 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 दिसला ग बाई दिसला.
मोठाच आहे. काढ काढ,
आता कोण येणार नाही बारका.
आपल्या सबस्क्रायबरना दाखव. कोण येत नाही आता नाही.
नाही कोणी दिसला काय?
हा
काटा मोडू दे मला. दिसली झिंकली.
आणखी वर पण आहे.
गर्दीच आहे. वर आहे बघ तिथं, तो दोन आहेत वर, दोन एकदम हापाटी तुटी आहेत.
हा ना, काढू काढू.
हॅपी बर्थडे आमची श्रीषा म्हणते. सावकाश सावकाश काढ.
परवाची व्हिडिओ बघितले स्वामी समर्थांची.
<laughs> ती ही करत अभिषेक करत होती ना.
हा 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 तीच तीच बरोबर.
बघा काटल्या भेटलेत आणखीतला.
अजून असते ना आतमध्ये बघतो.
आणखी सावकाश नाही तर आणखी.
वाकून बघ.